एक एक पण आला नाही.
हम्म? नाही नाही, 2-4 मिनिटं लागायचे त्याला, 5 मिनिटं लागायची यायला. दिवसभर ऑनलाईन राहायचं. आईला काय अवघडच आहे बाबा. बैलाकडे करा मग कॅमेरा. करा पुढचा काय.
हाय मित्रांनो, हे आमचा चांगळ्या बैल.
चंद्रे.
चंद्र्या बैल कसा बघत आहे, कसा वर डोळे करून बघत आहे.
करा चालू करा तुम्ही आता.
आ? कसा बघत आहे चंद्र्या बैल? चंद्रा आहे तू. चंद्र्या, ऐ चंद्र्या, कसा बघत आहे?
थोडं लांब घ्या. थोडं दूर घ्या.
पण आलं
ते ना.
काय टिपी असं
लय चांगलं दुखायले.
एका जागी बसून मला झोप येईल.
ताटवले. तसं आहे ना.
काय अंगद बाया?
नमस्कार भावांनो.
मराठी माणसाची मराठी ओळख मध्ये आपका स्वागत है.
कशी जोड भावांनो?
नंबर 1.
आत्ता आलतो तिथं मळ्यामध्ये, बघू शकता तुम्ही. भावनं जायचे उद्या. नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख मध्ये आपले मनापासून सहज स्वागत आहे भावांनो. भावांनो कमेंट करा आणि जितका होतं तितका सपोर्ट करा भावांनो. तुम्हाला बैल दाखवतो, बैल बघू शकतात. चालतोच बाहेर, म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला भेट द्यावा भावांनो, म्हणून फक्त लाईव्ह आलो, दुसरं काय कारण नाही. तरी सपोर्ट राहू द्या. कशी जोड?
नंबर.
चंद्रा नाव आहे.
चंद्र्या, चंद्र्या. भावांनो, आता आपल्या गावाकडे गेल्यावर आपल्या बैलजोडीचे टाकूत. क्या हाल चाल? बहुत बढ़िया भाई, तुम्हारा आशीर्वाद है हमारे ऊपर. Thank you. असा सपोर्ट राहू द्या भावांनो. खूप मनाला आधार वाटतं भावांनो, म्हणूनच फक्त लाईव्ह येतो, दुसरं काय नाही. तुम्ही बोललात की आपल्याला भारी वाटतं, म्हणून भावांनो तुमच्यासाठी बघा भावांनो, खरंच पाऊस इतका बाहेर चालू असून सुद्धा भावांनो इकडे आलोय. चलते को लाइक सब्सक्राइब दिया मैंने. Thank you, thank you, thank you brother. भावांनो, तुमची जागा ह्या हृदयात आहे भावांनो, कधीच कुणाला देणार नाही. आणि असा सपोर्ट राहू द्या. कोणी खरं होय शुभम? कोण नाही ना? तर भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंटमध्ये सांगा जा. वैयक्तिक आपण आपल्या फोनमध्ये चांगले भावांनो, वैयक्तिक स्वतःच्या विचारानं व्हिडिओ बनत असतो भावांनो. तरी असा सपोर्ट राहू द्या. बैल दाखवतो.
चंद्रा, चंद्रा.
चंद्र्या. भावांनो, कसा आहे ओरिजिनल? ए बघ इकडे वागा, यूट्यूब फॅमिली बघायला आपली तुला. <laughs> तरी भावांनो, असेच बैलांचे व्हिडिओ घेऊन येत असतो भावांनो शेतीविषयी. तरी भावांनो, सपोर्ट राहू द्या. Thank you. बैल म्हणजे आपला जीव. खरंच भया, बैल आहेत तर आपणच भावांनो. शेतकऱ्याचा दुसरा आहेच कोण खरं साथी? बैल आहेत तर आपण आहेत भावांनो, खरंच. <laughs> बहुत अच्छी गाय है. अरे भया, गाय नाही, बैल आहे, बैल आहे बैल. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा भावांनो. असेच बैलांविषयी भावांनो व्हिडिओ टाकीत असतो, तरी बी सपोर्ट राहू द्या. मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलवर भावांनो, कोणी जर नवीन असेल तर आपलं तेवढं ड्रीम कंप्लीट करून द्या भावांनो. आपलं दुसरं काही ड्रीम नाही. मी तर दर व्हिडिओमध्ये सांगतो भावांनो, कारण की नवीन जर कोणी जर आला असेल त्याच्यामुळे सांगतो भावांनो. तरी नवीन जर कोणी आला असला तर भावांनो, आपलं 10K subscriber dream आहे भावांनो, तेवढं एकदा कंप्लीट करा बास, दुसरं काय नाही भावांनो. सगळ्यांना सपोर्ट करेन जेवढा होईल तेवढा भावांनो, तर सपोर्ट राहू द्या. आमच्या इकडे खूप पाऊस चालू आहे भावांनो, बघू शकतात तुम्ही.
अच्छे, ठीक है, मेरा फ़ोन का बैटरी ख़त्म हो रहा है तो मैं चलता हूँ. Thank you भाई, कुछ नहीं. अरे तुम हमारे लिए आए भाई, वही बहुत है भाऊ. तेच भरपूर आहे भावांनो. तरी असा सपोर्ट राहू द्या. आणि तुमची भावांनो, खरं सांगतो मी, उगं नाही म्हणत, पण तुमची जागा भावांनो या हृदयामध्ये, ते कुणाला देणार नाही शेवटपर्यंत बी. दुसऱ्यांचं काय. <laughs> भावांनो, वैयक्तिक पाऊस चालू आहे तरी बाहेर आलो. बघा, तुम्ही बघू शकता बाहेर पाऊस चालू आहे का नाही. हा बघा, पाऊस चालू आहे. तरी भावांनो, पावसात सुद्धा बी आपल्याला चालवला आहे कंटेंट. भावांनो, तुमच्यासाठी तुम्हाला जे कंटेंट पाहिजे त्याच्याबद्दल मला सांगत जा भावांनो. मनापासून जितका होईल तितका प्रयत्न करीन. क्या बोल रहा, क्या बोल रहा? भोजपुरी बोलना. अरे भाई, <laughs> भोजपुरी नहीं ना आता है भाई. <laughs> हमको मराठी आता है, मराठी और हिंदी, भोजपुरी नहीं ना आता. भावांनो, 2% चार्जिंग राहिली. आता काय सांगा तुम्हाला भावांनो. जर लाईव्ह जर कट झालं तर मला माफ करा, पण जोवर राहीन तोवर चालूच राहीन भावांनो. 2% चार्जिंग राहिली. मी दुसऱ्या गावामध्ये आलो आहे, तरी बी सपोर्ट राहू द्या भावांनो. आमच्या गावाकडे पाऊस चालू आहे इकडे दुसरीकडे. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंट करून सांगा जा. व्हिडिओ खाली लाईक करून, कमेंट करून, शेअर नक्की करा भावांनो. आणि कमेंट करून सांगत जा भावांनो. व्हिडिओ जर काय चुकी होत असली तरी बी सांगत जा भावांनो. फक्त तुमचा सपोर्ट आहे भावांनो, म्हणून मी आहे, दुसरं काय नाही. आणि मनापासून भावांनो, कामातला खरंच वेळातला वेळ देऊन मी व्हिडिओ बनवत असतो, तरी सपोर्ट राहू द्या. जितकं होईल तितकं भावांनो लाईक करीत जा. फक्त आपले एकदा 10K subscriber होऊ द्या भावांनो, धिंगाणा करून टाकूत गावामध्ये भावांनो. आणि जर आपल्या चॅनलवर जर नवीन ब्लॉग जर कोणी बघितलं नसेल भावांनो, 2 दिवसाखाली म्हणजे काल परवा दिवशी सोडलाय. एक बार जाताना, तुम्ही जाताना नक्की बघून घ्या भावांनो. आवडलं तर लाईक करा, मी फोर्स नाही करणार, पण आवडलं तर लाईक करा. अख्खा दिवस गेला भावांनो ब्लॉग तयार करायला, काय सांगा तुम्हाला. पण आवडलं तर नक्की भावांनो एक बार बघून घ्या. आणि भावांनो, तुमच्यासाठी रोज नवीन एक जितका होईल तितका कंटेंट घेऊन येण्याचा भावांनो चांगला प्रयत्न करीन, तरी सपोर्ट राहू द्या.
भावानो, तुम्हाला बी सपोर्ट पाहिजे असेल तर भावानो, कमेंट करायला विसरू नका. कमेंट करीत जा भावानो, सपोर्ट पाहिजे म्हणून. अरे मग काय नाही, बरं येतो थोड्या वेळानं तिकडं, येतो ना थोड्या वेळानं.
युट्यूब चॅनल
नाही नाही, लाईव्ह.
दादाराव.
येतो थोड्या वेळानं दादाराव. हो, काय चार्जिंग येत नाही फोनमध्ये, काय सांगा, <laughs> 2% राहिली फक्त.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.
तरी भावांनो, असा सपोर्ट राहू द्या.
ब्रँड शेतकरी.
भावांनो, आता जरी चार्जिंग जरी उडाली तरी भावांनो, मी तुमच्यासाठी डबल थोड्या वेळानं चार्जिंग लावून डबल येणार भावांनो. तरी सपोर्ट राहू द्या असाच. आणि आपल्या चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर भावांनो, सपोर्ट करा जितकं होईल तितकं. मेहनत तर चालू आहे, प्रामाणिकपणे मेहनत चालू आहे भावांनो, तरी सपोर्ट राहू द्या.
काय म्हणले?
Thank you भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. तुम्ही आलात भावांनो, माझ्या फोनमधली चार्जिंग समाप्त झाली. काय सांगा तुम्हाला, मैं मेरे फ़ोन की बैटरी ख़त्म हो गई है. सिर्फ 2% रह गए भाइयों. जब तक चलेगा तब तक चलेगा, <laughs> उसके बाद भाई मैं फिर से आऊँगा चार्जिंग होने जाने के बाद. मेरा ओरिजिनल चार्जर भी नहीं इधर, उसके लिए चार्जिंग नहीं ना फ़ोन में. अरे भाई, मेरे को भोजपुरी बोलना नहीं आता, <laughs> इसलिए सॉरी, I am sorry. Hindi और मराठी आते है भाई. <laughs> हिंदी बी जास्त येत नाही, मराठी येते भावांनो. असेच बैलांविषयी भावांनो व्हिडिओ बनवून टाकीत असतो, तरी सपोर्ट राहू द्या भावांनो. Thank you. कोणता डायलॉग होता? डायलॉग लक्षात येईना. काल कोणता डायलॉग होता यार? ते भावांनो, आपले व्हिडिओ ब्लॉग जर बघितलं नसेल तर शेवटला जाता जाता बघून घ्या. Thank you, आज सपोर्ट राहू द्या.
कैसा टाकना पड़ता है चारा.
बघा, मेहनत चालू आहे भावांनो, असंच काम करावं लागतंय शेतीमध्ये भावांनो. काय सांगा तुम्हाला. <laughs> वैरणी काढली,
टाक चारा काढ.
टाक चारा काढ धारा, विषय संपला.
शेतकऱ्यांचा हाल भावांनो फक्त शेतकरी समजू शकतो भावांनो. खूप बेजारी भावांनो, पाऊसच नव्हता आणि आता पाऊस यायलाय. आता उघडा नसू दे गेला भावांनो, येऊ येऊ चालू आहे पाऊस, काय सांगा तुम्हाला. बघा तुम्ही मागं बघू शकता पाणी किती साचले. तरी भावांनो शेवटला जाता जाता भावांनो एकदा म्हणून भावांनो #रॉयल शेतकरी. फक्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी भावांनो व्हिडिओ बनवत असतो. एवढाच उद्देश फक्त एवढाच आहे भावांनो की शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन मिळावं आणि त्याच्यात अजून भावांनो जिद्द वाढावं की आपल्याशिवाय कोणी नाही भावांनो, म्हणून व्हिडिओ टाकीत असतं, दुसरं काय कारण नाही. आणि भावांनो ब्लॉग जर बघितलं नसेल तर प्लीज एकदा बघून घ्या. तर आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका भावांनो. शेअर बी करा जितकं म्हणते तितकं. हाय YouTube family.
भेड़ बकरियां कितना भी बड़ा झुंड बनाकर टाइगर को क्यों ना दे, टाइगर का शिकार करने के बजाय खुद टाइगर।
जय जवान जय किसान भावांनो.